नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या महिलांना अत्यंत महत्त्वाची सूचना आहे. मित्रांनो, ज्या महिलांनी लाडकी बहीण या योजनेमध्ये अर्ज भरलेला आहे मित्रांनो, त्या महिलांना येथे बँक खात्यामध्ये काही अडचणी दिसून येत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज्य सरकारने लाडकी बहीणच्या खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केल्यानंतर बँकेच्या माध्यमातून काही पैसे बँकेतून कट होण्याची असे एक मुख्य कारणे दिसून येत आहे. परंतु यासाठी मित्रांनो, म लाडकी बहीण योजनेच्या महिलांना आनंदाची बातमी आहे की राज्य सरकारने यासाठी बँकेंना बँकेंना मोठे आदेश दिले आहेत. तर मित्रांनो, या आदेशानुसार महिलांना याचा काय फायदा होणार आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण बघूया. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सविस्तर माहिती समजून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ महत्त्वाचा आहे. मुख मा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सध्या खूप चर्चा होत आहे, ज्यामध्ये आतापर्यंत दोन कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केले आहेत. या योजनेच्या माध्यमातून एक कोटी अधिक महिलांना आर्थिक सहाय्य देण्यात आले आहे. प्रत्येक महिलेला जुलै आणि ऑगस्ट महिन्यासाठी तीन हजार रुपये देण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, या योजनेचा लाभ अनेक महिलांना झाला असला तरी काही महिलांच्या बँक खात्यात जमा झालेली रक्कम कपात करण्यात आली आहे. ही कपात बँकांनी विविध शुल्कांतर्गत केली आहे, ज्यामुळे महिलांना पूर्ण रक्कम मिळू शकली नाही. तर त्यामुळे राज्य सरकारने या समस्येची दखल घेत सर्व बँकांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टसाठी तीन हजार रुपये जमा करण्याचे निर्देश दिले असून आतापर्यंत एकापेक्षा जास्त महिलांच्या खात्यात ते जमा करण्यात आले आहेत. ही रक्कम महिलांनी जमा केली आहे. हे पैसे त्याच बँक खात्यात जमा करण्यात आले आहेत जे महिलांच्या आधार कार्डशी लिंक आहे. परंतु अनेक बँकांनी महिलांच्या खात्यातून किमान शिल्लक शुल्क आणि इतर दंडात्मक शुल्काच्या नावाखाली काही रक्कम कापली आहे. त्यामुळे अनेक महिलांच्या खात्यात संपूर्ण रक्कम जमा होऊ शकलेली नाही. तर मित्रांनो, महिलांची ही समस्या लक्षात घेऊन राज्य सरकारने महिला व बालविकास विभागामार्फत सर्व बँकांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत कोणतीही कपात करू नये अशा सूचना दिल्या आहेत. एखाद्या महिलेचे कर्ज थकीत असले तरी या योजनेअंतर्गत जमा केलेली रक्कम त्या कर्जापोटी कापता येत नाही.
त्या व्यतिरिक्त जर एखाद्या महिलेचे बँक खाते कोणत्याही कारणास्तव बंद झाले असेल तर ते पुन्हा सक्रिय केले जावे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली आहे. या निर्णयामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार असून या योजनेचा लाभ त्यांच्यापर्यंत योग्य मार्गाने पोहोचणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने द तुम्ही बघू शकता की येथे सरकारने आता बँकांना सुद्धा आदेश दिले आहे की कोणत्याही महिलांचे कोणत्याही कारणाने पैसे कपात करू नये. ज्या महिलांना लाडकी बहीणचे पैसे मिळालेले आहेत त्यांचे पूर्णपणे तसेच तसे पैसे महिलांना मिळायला हवे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती होती. माहिती जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला आताच लाईक करा आणि आताच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.